या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तरुणांनी थार गाडीचा शो ऑफ करण्यासाठी तिला नदीत घातलं, परंतु त्यांच्यासोबत पुढे काय घडलं पहा. उत्तराखंडच्या अल्मोडा येथून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. तीन तरुण मुलांनी आपली ऑफ रोडिंगचा थरार अनुभवण्यासाठी आपली थार गाडी नदीत नेली, पण अचानक नदीचा प्रवाह वाढल्याने तिघेही नदीत अडकले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. तिघांनी त्यांची महिंद्रा थार एस यू व्हीने रामगंगा नदी पार करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गाडी नदीत नेली, पण यावेळी अचानक नदीचा प्रवाह वाढला आणि गाडी नदीत अडकली. एस यू व्ही नदीच्या मधोमध अडकली, त्यात बसलेल्या तिघांचा जीव धोक्यात आला. यानंतर तिघे गाडीच्या बाहेर आले आणि जीव वाचवण्यासाठी आरडाओरडा करू लागले. यानंतर किनाऱ्यावरील काही तरुणांनी एका झाडाला दोरी बांधली आणि त्या दोरीच्या मदतीने गाडीतील तरुण नदीबाहेर आले. ते सुखरूप बचावले आहेत, परंतु त्यांची गाडी नदीतच अडकलेली आहे.